चल चल
तुम्ही मला का आणता बरं?
काय आणतो म्हणजे तुझ्या बापाने काय केलं ते दिसत नाही का?
प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांना सगळं मागता. लग्नाच्या वेळेस किती दिलंय त्यांनी तुम्हाला?
अरे मला कमी आणि तुझ्या बहिणीला जास्त दिलंय. लग्नात जावायला आमच्याकडे पद्धत आहे सोन्याची अंगठी घालायची. तुझ्या बापाने काय घेतलं
दिलं ना तुम्हाला चैन बिन लग्नाच्या वेळेस, आता अंगठी कशाला पाहिजे?
लग्नाच्या वेळेस?
हा
अरे तुझ्या बहिणीच्या लग्नात माझे मित्र म्हणायला लागली तुझ्या सासऱ्याने काय केलं, काय सांगू त्यांना?
काय बी सांगा तिकडं, पण मला नको मागू. एक तर माझ्या बापाने किती कष्टातून लग्न केलेलं आहे माझं, मला माहितीये.
चल चल तू, तुला आता चांगलीच लोकांच्या कामाला झोपितो. चल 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 लवकर, चल लवकर, चल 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 की.
बाबा
राम राम. का बोलू,
राम राम राम.
बाबा
काय झालं, काय होतंय काय?
या, तुमचीच कमी होती.
अहो आमची कमी लेकरू भेटा येणारच ना.
या इकडे,
मग काय झालं,
बाबा.
या इकडे जरा, या या असं या.
काय झालं सांगा ना जावा बापू.
तुमच्याकडे हीच पद्धत आहे का?
अहो पण कसली पद्धत तुम्ही सांगितलं शिव कशी कळायची?
आता तुमच्या पुरीचं म्हणजे आमच्या बारक्या मिळूनचं लग्न झालं, मग लग्नात आम्हाला काय मान पान दिला का नाही तुम्ही?
बर. अहो पण जे आहे हे दिलंच आहे ना, आणि राहिलेलं काय असेल तर पोराच्या लग्नात देऊ.
मला नव्हतं माहिती आपण एका गावातले असून तुमच्याकडे अशी पद्धत असेल.
अरे अहो जावाय बापू, अहो अंगठी जावा जावाय बापू, एक काम करा तुम्ही, अंगठी घातली पाहिजे पण पोराच्या लग्नात घालू ना.
आमच्याकडे अंगठी अंगठी तोळ्याची. हा आता पोराचं लग्न व्हायचं, एक एक तर त्याला कोण पोरगी द्या आणि त्याचं लग्न व्हायचं.
अहो बाबा,
अहो ते अहो, मला का हा, काय होतंय नेमकं?
वा जरा असं ये तुम्ही, असं असं हिला समजून सांगा, ही काम करीत नाही.
बर नेमकं काय होतंय? बर
आता तुम्ही मला मानपान दिला नाही, एवढ्या दिवस हिला घरी बसून ठेवली, आता उद्यापासून हिला लोकांच्या बांधाला लावित असतो मी.
हा हा. अहो पण एक काम करा, अहो ऐक
हा मी बरं करीन लोकांची तर काम.
तुझा बाप करीन.
ऐका जावा बापू. अहो पण चुकलं माकलं थोडस, आधी तुमचे पाय बी धरू का?
हा
पाय नका धरू, पाय
अ बाबा,
मग काय?
धरायचा नाही.
काय पाय बी पकडता तुम्ही?
अहो ऐका तो थोडं थोडं ऐका.
हम्म.
अगं बाई आपली पोरीची बाजू आहे, थोडस ऐकून घ्यावं लागतं.
पुरीची बाजू कळलं का? हा
काय असं दे मग बरं बोला की आता तुमचं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं एवढंच, आता तुम्ही तोळ्याची मागच्या वेळेस केली असती, अर्धा तोळ्याची केली असती तरी माणसा कोणसा जमून घेतलं असतं.
हा हा एक काम करा तुम्ही.
आता पाच तोळे पाच तोळे केलं तरी आता इथून पुढे मी ऐकून घेऊ शकत नाही.
अहो मी काय म्हणतो, हा बरं एकच काम करा, नेमकं म्हणणं काय तुमचं?
माझं म्हणणं काय होतं, तुम्ही माणसा कोणसा मला मान द्यायला पाहिजे होता.
हा अहो पण तुम्ही मोठे जाव आहेत का नाही?
हा
मोठे जाव आहे आणि समजून घेतलं पाहिजे का नाही थोडं तरी?
अहो एक तर एक पूर्वी नाही आता आहे ती.
ऐका, पूर्वी होतं, तुम्ही म्हणता ते माने, पूर्वी आता काही नाही. एक ऐकून घ्या, आता मुली मिळत्यात ह्यातच समाधान माना, पूर्वीचं ध्यानात आणू नका.
हा
अहो
आम्ही पूर्वी असं पाय जर सुद्धा व्हायचं, कशी करून आमची मुलगी करा.
एक
आता ती दिवस
तुम्हाला तुम्हाला माझं ऐकूनच घ्यायचं मग हिला जा घेऊन तुमच्या घरी नाही नांदवीत मी.
कोण तसं नका करू.
तसं तर पाया नका धरू तुम्ही माझ्या, जे खरं आहे ते खरं आहे.
नाही काय अहो मान्य आहे, पण आता कसं आहे, मुलगी बरं ती काय वस्तू घरात ठेवायची वस्तू आहे का?
मग ते कळायला पाहिजे ना तुम्हाला.
असं नका कळलं मग ते मत म्हणणं ना.
मला लग्नाच्या टायमाला मला एक मिनिट
पाहिजे काय तुम्हाला नक्की?
हे ऐका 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 ते ऐका, तुम्ही दोघांनी विचारा नाही सांगा काय म्हणते बाळा तू.
लग्नाच्या हा हा
पाहिजे काय तुम्हाला नक्की?
मला माणसा कोणसा ह्यो मान दिला नाही, मला फक्त ही पाहिजे तर, आणि आता दिलं तरी मला नको. मा
आता एक काम करा, अंगठी घातल्यावर किती दिवस खाणार नाही भाकर तुम्ही? अंगठी नाही, अंगठीच खाणार का?
भाकर खायचा नाही विषय, अंगठीचा नाही विषय, माणसा कोणसा
मग तसं ना हो जाऊ.
अहो लग्नाच्या वेळेस दिलं की करू ना, पार सोन्याची चैन बिन
आमची आमची पाहुणं
बरं
करून दिली.
काय म्हणायला लागली, तुझा सासरा एवढा चिंगट आहे का, इकडे पंधरा एकर ऊस आहे ना तुमचा, त्याचं काय?
एक काम करा, अहो कारखान्यावर ऊस गेल्यावर घालू ना परत पोराच्या लग्नात.
लग्नच पुरीचं अजून एक वर्ष ठेवायचं असतं ना.
असं नाही चालत. एक तर चांगल्या जागा आता मिळत नाही.
माणसा कोणसा एक तर माझी सासरवाडी कोण माझ्या इज्जत गेली चांगलीच. आता तुमचं तुम्ही बघा.
बर
तुला
अहो देते म्हणजे ना ते करून ना, काय एवढं फटफट करू राहिला?
ऐका, थोडं थोडं समजून, बरं आता थोडं समजून घ्या ना.
माणसा कोणसात नसलो काय उपयोग आहे?
माणसा.
एवढी बार चुकलं माफ करा ना, पुन्हा नाही अशी चूक होणार. पोराच्या लग्नात आधी तुम्हाला अंगठी, नंतर त्या.
आता पोराच्या लग्न आता ही ही मान्य करून घेतो मी, जाऊन ते झालं गेलं.
बर बर बर.
आता ह्या नाही, ह्या पण पोराच्या लग्नाला ह्या दोन्ही बोटात अंगठ्या असल्या पाहिजे. तर
अहो लोळणं बांधतो मोठं गळ्यात तुमचं, मग बस.
या काय या सगळ्यात मोठं घालून ना अंगठ्या मग.
बरं जा, इतक्या नको, इतकं चिंगूस नाही मी तुझ्या बापाकडून घ्यायला.
नाही नाही, अरे लाकीट घालू सगळं बांधू एखादं मोठं, बैलाच्या गळ्यात बांधतात ना तसं.
बरं चला चला चला, चहा पाजू.
चल चल.
<laughs> अरे यार.
बरं एक काम करा, बोकड बिकड कापू का?
हा मग आता.